युथएड फाउंडेशनने आयोजित केलेल्या सांगलीतील पहिल्या एसमिटला मोठा प्रतिसाद मिळाला. जिल्ह्यातील महिला उद्योजक आणि नवउद्योजक यामध्ये सहभागी झाले होते. संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. एस बी आयचे संचालक जी व्ही मुलगुंड, आरसेटीचे संचालक महेश पाटील, सीन्यूजचे संपादक शिवाजी मोहिते, भारतीय समाजसेवा केंद्राच्या व्यवस्थापक दिमा दीपाली पाटील, एस बी जी आयच्या इंजिनिअरिंग विंगचे डीन डॉक्टर सुधीर जोशी, सिव्हिल विभाग प्रमुख डॉक्टर गिरीश मनोहर मालू आदी मान्यवर यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत युथ एडचे सांगली प्रमुख प्रवीण पारसे आणि त्यांच्या टीम मेंबर्सनी केले. त्यानंतर दीपप्रज्वलन करण्यात आले. युथ एड फाउंडेशन सांगलीचे जिल्हा समन्वयक प्रवीण पारसे यांनी प्रास्ताविक केले आणि एसमिटची दृष्टी, उद्दिष्टे आणि प्रवास विषयी त्यांनी सविस्तर विवेचन केले. आरसेटीचे संचालक महेश पाटील यांनी यावेळी उपक्रमाचे कौतुक केले. त्यांचे मार्गदर्शन महत्त्वपूर्ण ठरले. यावेळी झालेल्या पॅनल चर्चेमध्ये दीपाली पाटील, वैशाली खटके, स्नेहल शिंदे, निलेश लोकरे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी उद्योजकतेचे भविष्य, नवोपक्रमात उद्यो उदयोन्मुख संधी, टिकाऊपणाचे महत्त्व, आर्थिक विकासात तरुणांची भूमिका विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. व्यवसाय पिचिंग या विषयावरील सत्रामध्ये कृषी आधारित नवोपक्रम, अन्न आणि अन्नतंत्रज्ञान, वस्त्र आणि फॅशन, ग्रीन एंटरप्राइज, शाश्वत आणि पर्यावरणास अनुकूल व्यवसाय, मायक्रो नॅनो व्यवसाय, सामाजिक प्रभाव कल्पना, तंत्रज्ञान आणि नाविन्य या विषयावर चर्चा करण्यात आली. अठ्ठावीसहून अधिक उद्योजक आणि गटांनी व्यवसाय पिचिंग आणि पीपीटी सादरीकरणामध्ये सक्रिय सहभाग घेतला. सहभागींनी अद्वितीय व्यवसाय मॉडेल्स, प्रोटोटाईप आणि वास्तविक जगातील समस्यांचे निराकरण करणारे उपाय प्रदर्शित केले. यानंतर झालेल्या प्रदर्शनात हस्तनिर्मित उत्पादने, तंत्रज्ञान प्रोटोटाईप, फूड इनोव्हेशन्स, फॅशन उत्पादने आणि इको फ्रेंडली सोल्युशन्स यासह विविध श्रेणींचे प्रतिनिधित्व करणारे स्टॉल्स प्रदर्शित करण्यात आले. यानंतर पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. उत्कृष्ट कामगिरीचे कौतुक करण्यात आले. सर्वोत्कृष्ट उद्योजक पुरस्कार वितरित करण्यात आला. त्यासाठी सहा अंतिम फेरीचे विजेते म्हणून निवडले गेले. प्रत्येक विजेत्याला त्यांच्या अपवादात्मक व्यावसायिक संकल्पना आणि सादरीकरणासाठी बक्षिसे आणि प्रमाणपत्रे देण्यात आली. अशा प्रकारे पहिले एसमीट हे तरुण उद्योजकांसाठी एक्सप्लोर करण्यासाठी, शिकण्यासाठी आणि नेटवर्कसाठी एक गतिशील व्यासपीठ ठरले आहे. या कार्यक्रमाने तरुणांमध्ये सर्जनशीलता, नवनिर्मिती आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देणारे ठरले. यामधून निवडण्यात आलेले विजेते हैदराबाद संमेलनात सहभागी होतील. हे संमेलन यशस्वी होण्यासाठी युथ एड फाउंडेशनचे सांगली समन्वयक Pravin Parse, programme officer Rajshri Vankade, field executive Vasanti Kamble, placement officer Achyutrao Sangar यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष प्र परिश्रम घेतले. संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे व्हाईस चेअरमन सिद्धार्थ भोकरे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. सहभागींचा उत्साह, मान्यवरांचे सहकार्य आणि आयोजक संघाचा प्रभावी समन्वय यामुळे हे संमेलन भव्य दिव्य झाले.